नमस्कार मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम राम जन्मोत्सव अर्थात रामनवमी निमित्त जालना शहरामध्ये भव्य मिरवणूक व भव्य कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे त्यामुळे पोलीस प्रशासनाने देखील या संदर्भात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मोठी तयारी करत जनतेला रामनवमी उत्साहात साजरी करण्याचं आवाहन केलं आहे रामनवमी सहा तारीखला जालना शहरामध्ये त्याची शोभायात्रा निघणार आहे त्या अनुषंगाने आयोजकासोबत मुख्य नागरिकांसोबत आता शांतता मीटिंग घेण्यात आलेली आहे आणि त्याची काही सूचना होती रस्त्याबद्दल काही नसिबीची तार वगैरे त्याच्याबद्दल अगोदर दोन तास रूप पाहणी करून संबंधित नगरपालिके परिषद आणि एम सोबत त्याच्याबद्दल कॉर्डिशन करण्यात आलेला आहे तसेच ही मिरवणूक शांततेने आणि सर्वांच्या सहभागाने निघाली पाहिजे त्यासाठी सकारात्मक चर्चा आणि सूचना देण्यात आलेली आहे वेळाची मर्यादा असो किंवा जो काही जिल्हाधिकारीच्या शस्त्रबंदीचा आदेश असो याच्याबद्दल सर्वांना सूचना देण्यात आलेली आहे तसेच कुठलाच गालबोट लागणार नाही त्यासाठी दोघे समाज समाज हे मिरवणूक काढतील याची मला खात्री आहे कोणीही याच्यामध्ये जर जा कोणी येऊन काही ये नक्षा करून किंवा घालण्याचा प्रयत्न केला तर त्यासाठी आम्ही वेगवेगळे वेग पथक सिव्हिल क्लोथ मध्ये पण आणि युनिफॉर्म मध्ये नेमण्यात येणार आहे ड्रोन पण त्याच्यामध्ये असणार आहे आणि तसे लोकांना आयोजक आणि आमची एकमत झालेलं ते स्वतःच पोलिसाला सांगतील आणि आम्ही त्याच्यावर कडक कारवाई करणार ही सगळी श्रीराम जन्मोत्सवाचा मिरवणूक चांगल्या पद्धतीने आणि मोठ्या उत्साहाने पार पडतील याची खात्री आहे आणि यासाठी पोलिसाचा मोठा बंदोबस्त आपण करत आहोत थँक्यू